हरवलेला मुलगा 30 वर्षांनी घरी परतला. आईनं प्रेमानं खाऊ घातलं, पण अखेर बिंग फुटताच बसला आश्चर्याचा धक्का. इंद्रराज हा कधी भीम, कधी मोनू, रामप्रताप, पंकज आणि अशी अनेक नावे धारण करून अनेकांच्या घरात राहिला. आतापर्यंत त्याने 9 कुटुंबियांची फसवणूक केली असल्याचे समोर आले आहे. गाझियाबादमध्ये काही दिवसांपूर्वी एक बातमी समोर आली की 30 वर्षांपूर्वी हरवलेला आपला मुलगा घरी परत आल्याचा आनंद एका कुटुंबाने साजरा केला. मात्र 30 वर्षांनी परतलेला आपला मुलगा नसून भलताच कोणीतरी आहे हे समोर आल्यानंतर कुटुंबाच्या भावनांशी खेळ झाला. त्यांनी लागलीच पोलिसांना याची कल्पना दिली आणि पोलिसांनी त्या भुरट्या तरुणाला अटक केली. चौकशीनंतर पोलिसांना जे समजलं त्याने सर्वांनाच धक्का बसला. मुलगा म्हणून जो घरी आला तो अट्टल चोर असल्याचे समोर आले आहे. त्याचे खरे नाव इंद्रराज उर्फ राजू मेघवाल असे असून आतापर्यंत त्याने अशा प्रकारे 9 कुटुंबियांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. गाझियाबादमध्ये पोलिसांनी राजूला अटक केली असून त्याचे फसवणुकीचे चक्र अखेर थांबले.